नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
शाळेत शाळेत जाता तुम्ही?
मालेगाव. योगेश रमेश डिंगर, पोलीस उपनिरीक्षक P S I. Amruta Bakshan, Pune, Maharashtra पोलीसपदी निवड झाल्याबद्दल टोकडे गावातून वाजत गाजत मिरवणूक काढून वरील प्रमुख पाहुण्यांसह स्टेजवरील सर्व उपस्थितांचे शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आले. महाराष्ट्र जाट समाज उपाध्यक्ष स्टंटमॅन भगतसिंग यांनी त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तेजवंत सिंग संधू, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, मालेगाव. प्रमुख पाहुणे माननीय नितीन गणापुरे, पोलीस उपअधीक्षक ग्रामीण, मालेगाव. माननीय प्रदीप नामदेव भारसकर, महसूल सहाय्यक तथा तुरुंग अधिकारी, दुय्यम कारागृह, मालेगाव. माननीय शेखर बागुल, पोलीस उपनिरीक्षक, मुंबई.
माननीय योगेश कतार, जाट समाज अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. माननीय भगतसिंग फरस, जाट समाज उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. सत्कारमूर्ती योगेश रमेश डिंगर, पोलीस उपनिरीक्षक P S I. Umesh Pawar, P S I Dasane. Satish Vaidya, समाजसेवा अधीक्षक, धुळे. सुदाम धांडा, जिल्हा परिषद शिक्षक, चिमठाणे. धनसिंग डिंगर, धुळे पोलीस. अमृता पुणे, मुंबई पोलीस. शुभम चोपडा, ग्राम महसूल अधिकारी तलाठी.
या ठिकाणी संपन्न होत आहे. मी विनंती करतो अमोल भाऊ डिंगर यांना की ते अनिल भाऊ डिंगर यांनी की आपल्या शुभ हस्ते महाराजांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे.
कार्तिक डिगर, डेटा ऑपरेटर, मनपा मालेगाव. योगेश रमेश डिंगर, पोलीस उपनिरीक्षक पी एस I यापदी व अमृता बागचंद पुणे, महाराष्ट्र पोलीसपदी निवड झाल्याबद्दल टोकडे गावातून वाजत गाजत मिरवणूक काढून वरील प्रमुख पाहुण्यांसह स्टेजवरील सर्व उपस्थितांचे शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आले. महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र जाट समाज उपाध्यक्ष स्टंटमॅन भगतसिंग यांनी यांचा सत्कार केला. तसेच टोकडे गावकरी व सर्व जाट बावीस सी समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ पाहुणे मंडळी, माता भगिनी, आबालवृद्ध उपस्थित होते.
सगळ्यांनी टाळ्यांनी स्वागत.
हा गौरव संपन्न होत आहे. धोकण्यासर प्रणवजी देसले यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न. सन्माननीय समाधान बळीराम डिंगर आलेले आहेत, जिल्हा परिषद शिक्षक, बुलढाणा.
भगतसिंग फरस यांच्या हस्ते हा सत्कार संपन्न होत आहे. सन्माननीय कार्तिक डिंगर, टाटा ऑपरेटर, मनपा मालेगाव महानगरपालिका समाजाची पहिली महिला अमृता अमृता पुणे. न्यायाधीश संधू साहेबांच्या हस्ते हा सत्कार संपन्न होत आहे. माननीय तेजवंत सिंग संधू साहेबांच्या हस्ते हा सत्कार संपन्न होत आहे. आपल्या मालेगाव तालुक्यात नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्हा आणि आपल्या जाट समाजामध्ये मानाचा तुरा ज्याने रोवलेला आहे असा टोकडे गावातील पहिला पी एस I आणि जाट समाजातील पहिला पी एस I Shubham Dingar याचा या ठिकाणी सत्कार होत आहे. तसेच माननीय राहुल वडक, सहाय्यक अधिकारी पुणे याचा देखील सत्कार संपन्न होत आहे. मी ईश्वर डिंगर यांना विनंती करतो की आपण माननीय ईश्वर डिंगर हे देखील या ठिकाणी आहेत, त्यांचा देखील सत्कार संपन्न यावं. यावं. शुभमचा सत्कार आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करायचा आहे. उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. सत्कार संपन्न होतोय. ज्यांनी हा देखणा सोहळा आयोजित केलेला आहे, अक्षय वळक, जय मुंडे, अंकुश, कल्पेश साडीवाल आणि ईश्वर मामा आणि तुम्ही सर्व टोकडेकर, तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार. खरं म्हणजे आभाराचे
गणापुरे सरांना मी विनंती करेन.
त्याच्या कर्तृत्वाचा ठसा हा उमटलेला आहे. संघर्ष इतका केलेला आहे की त्या संघर्षापुढे ज्यावेळेस आम्ही सगळं हे ऐकलं, मी साहेबांना विनंती केली, सर आपण या कार्यक्रमाला यायचं आहे. खरं तर साहेब न्यायाधीश.
साहेबांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचं. मंजिल है सितारों के आगे, क्योंकि तुम्हारी मंजिल है सितारों के आगे. यानंतर मी विनंती करतो.
पी एस I म्हणून काम करत करत यू पी एस सी करावं आणि ह्या भारतातली सर्वोच्च जी पोस्ट आहे पोलिसांची, डी जी पी पर्यंत तू जावं अशी मी तुला शुभेच्छा देतो.
मात्र ह्या पदावर तू कधी जाशील त्यासाठी माझ्या वडिलांनी जो मला नियम सांगितला तो नियम तुला सांगणार. आणि हे लक्षात ठेवायचं की आज न्यायाधीश न्यायपालिकाचे मी इथं आहे, पोलीस इथं आहे आणि महसूलचं सुद्धा इथं आहे. म्हणजे भारतामध्ये जी तीन प्रक्रिया चालतात सर्व अधिकारी तुझ्या स्वागतासाठी इथे आलेले आहेत. आमचे माननीय सदगीर साहेब ते काही कारणास्तव येऊ शकले नसतील, त्यांच्या मातोश्री त्यांच्या मिसेस आलेले आहात. हे तुझ्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत तुझ्या मनात राहायला पाहिजे आणि शेवटपर्यंत टोकडे गावाचा तू आभारी राहायला पाहिजे. आणि तुला इतकंच सांगेन की आज तुला शपथ घ्यायला पाहिजे की कुठं ना कुठं माझ्या जीवनामध्ये पी एस आय म्हणून, पी आय म्हणून, पुढं आणखी D Y S P, S P, D G P पर्यंत तू गेला तर टोकडे गावासाठी मी काहीतरी करणार, टोकड्या गावांच्या मुलांसाठी काहीतरी करणार, महिलांसाठी काहीतरी करणार, या गावाला काहीतरी परत देणार, ही भावना घेऊन तू आपली सुरुवात कर अशी मी तुला पहिल्यांदा विनंती.
अटेंड करण्यासाठी सर्व आवर्जून उपस्थित असलेले टोकडे गावचे ग्रामस्थ. मी पेपरला योगेशची स्टोरी आता मला यांनी सेंड केली, ती वाचत होतो. त्यावेळेस मला असं जाणवलं की वयाच्या चौदाव्या किंवा दहाव्या वर्षी त्यानं आपलं छत्र हरवलं होतं, तरीही परिस्थितीशी हार न मानता परिस्थितीशी झगडून त्यानं हे यश मिळवलेलं आहे. कारण बऱ्याच वेळा आपला जो समाज असतो, आपला न आपलं छत्र हरवलं तर आपला समाज सांभाळत असतो, आपले नातलग आपल्याला सांभाळत असतात, परंतु त्या परिस्थितीत झगडत यश मिळवणं हे
की दोनच सपोर्ट होते, एक राहुलदा आणि एक जयदा. म्हणून मी त्याला इथे बोलवतोय. आणि दोन मिनटं पहिलेच किस्सा आहे की काकू माझ्या बाजूला बसली होती की म्हणजे काकूला माहिती आहे की मी जास्त कोणाशी बोलत पण नाही, म्हणून काकू बोलत होती की तुला बोलता येईल का म्हणून. की म्हणजे बघा ना, म्हणजे वरती बसलोय तरी आईला काळजी आहे की पोराला बोलता येईल का नाही म्हणून. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि काका पण बाजूला बसले होते की काकांच्या डोळ्यात आसू आहे आता पण काका रडताय बाजूला बसून. आणि मी कधीच पुढे येऊन कधीच बसलेलो नाही आहे. माझं फर्स्ट टाइम आहे की मी काका काकूंच्या बाजूला बसलो आणि वरती बसलोय. सॉरी, मी दोन मिनिटात माझी स्टोरी संपवतो.
चला भाऊ, मागे मी हात ठेवला होतो. तो कॅरेक्टर भी बोलने के.
मी नववी आणि दहावी आपले टोकडे गाव सत्यवती कुवर विद्यालय टोकडे इथून केली. त्याच्यानंतर अकरावी बारावी के बी एच कर्मवीर भाऊसाहेब हिरे मालेगाव इथून केली. त्याच्यानंतर माझी इच्छा होती की पुण्याला जावं आणि काहीतरी शिकावं बुवा, चांगलं काहीतरी मोठं करावं असं होतं की. आणि मला मी जे निर्णय घेतो ना, हे माझे निर्णय असते. आत्तापर्यंत माझ्या काका काकूंनी मला जे एक पण जो निर्णय माझा त्याला विदो विरोध नाही केलेला आहे. काका बोलले, काकांना बोललो होतो मला नाशिक पुण्याला जायचं आहे शिकायला. काका बोलले ठीक आहे, ॲडमिशन कर आणि जा.
लगेच पुण्याला गेलो आणि पुण्याला माझं ॲडमिशन करणार आहे फक्त राहुलदा आणि जयदा होते. रा राहुलदा आणि जयदाला सांगितलं की याचं बघ, कारण की तेव्हा राहुलदा आहे का यू पी एस सीचा अभ्यास करत होता. तेव्हा जयदाचं बी त्यावेळेस एस वाय बी एस सीला होता आणि तो पण कॉलेज चालू होतं आणि त्यावेळेस एफ आयचं ॲडमिशन माझं जयदाने केलेलं होतं. आणि तसं आम्ही तिघं त्या दोन हजार सतरा ते आत्तापर्यंत सोबत आहोत. आणि तीन वर्ष असे गेले की दोन हजार एकवीसला माझं शिक्षण पूर्ण झालं. त्याच्यानंतर राहुलदाला बोललो की मला एम पी एस सी करायची आहे म्हणून. राहुलदानी मला क्लिअर शब्दात बोललं होतं की जमणार नाही म्हणून, जा एम एस सी कर वगैरे आणि जॉब कर म्हणून. तर माझं क्लिअरच राहुलदाला म्हणणं होतं की काही पण करेल पण एम एस सी करेल म्हणून, कारण की माझं असं आहे मी जे बोललो ते बोललो, हा शब्द शेवटचा असतो. म्हणजे मी स्वतः रूल माझे केलेले आहे की जे करायचं ना ते शंभर टक्के करायचं आणि ते करायचंच, म्हणजे ते सोडायचंच नाही. म्हणून माझं पहिलं स्वप्न होतं की मला पी एस आय बनायचं. आणि काकांना मी क्लिअर बोललो होतो, घेईल तर क्लास टू क्लास वनचे पोस्ट घेईल, खाली कोणत्याच पोस्ट घेणार नाही. आणि आता काका बी बोलता की कोणती तरी छोटी पोस्ट घे आणि शांत बस आणि काहीतरी सरळ कर भाऊ, वीस पंचवीस हजाराचा जॉब घे, सेटल हो. पण माझं क्लिअर होतं की मला चांगली नोकरी करायची आहे. का नोकरी करायचं आहे हा माझा क्लिअर उद्देश होता, कारण की मला पुढे जाऊन पोरांना घडवायचं आहे. हे राहुलदा आणि माझा पहिलेच उद्देश होता. आणि इतकं बी क्लिअर करतोय, कोणाला गरज असेल आता पण शिक्षणाची, पुन्हा शिक्ष शिकायला यायचं असेल, नाही गरीब, खूपच गरीब परिस्थिती असेल ना, मी शब्द देतो राहुलदा, मी आणि जयदा त्याचा टोटली खर्च उचलतो. आत्ताच शब्द देतोय की टोटली खर्च या दिवसापासून मी त्यांचा घेतो. इतकंच बोलायचं. आणि एक आहे, मला वाटत नाही की माझे आई वडील कधी हरवले बुवा, कारण की माझे आई वडील दोन्ही वरती स्टेजवर बसलेले आत्ता पण. ठीक आहे. आणि मला काही म्हणजे मी कधी जास्त बोललो नाही म्हणून सॉरी, thank you.
करत होते, मागे मी हात ठेवला होतो की कारण कधी बोलायची.